हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आणि आजची गुड मॉर्निंग तर अजूनच बेस्ट आहे आणि भारी आहे. सगळा चुलीवर स्वयंपाक, चहा चुलीवर झाला, आंघोळ्यांचं पाणी चुलीवर, आणि आता छान अशी बनवायची आहे हुलग्याची भाजी. इकडं कुकर बघा कसा झाला हो का, हुलगे शिजायला टाकल्या. आय म्हणल्या हो दी, तर चाललंय बनवायचं. तुम्ही म्हणता ना असं का, तर गॅसचं आमचं रेग्युलेटर खराब झालाय, ती बसवायला म्हणजे दोन तीन हेलपाट घालून आणलं, पण ती तिथं त्यांच्यापाशी नेला की लागतोय आणि इथं घरी आल्यावर लागतच नाही. मग म्हणलं असू द्या असं, पण चूल आपली चालूच असते ना आता मसाला वगैरे त्या ह्याचा भाजायला, मेथ्या मोहऱ्या लोणच्याचा मसाला, त्याच्यामुळं चुलीव कराय आता काहीच वाटत नाही, सवय झाल्यासारखी. आणि उलट चुलीव खाल्लेलं चांगलं, निवारा पाहिजे चांगला, मग गॅसची गरजच नाही. तर चाललंय छान असा कांदा भाजायचा. अजून सरपण आणावं लागेल, सकाळपासून आणलेलं संपलं. आम्ही काय गोळा वगैरे करून ठेवत नाही, कारण की लागतच नाही. आता लागते, त्याच्यामुळे तिकडं म्हणलं एक ढीग एवढा मोठा करायचा चांगला, म्हणजे जवळ लोणचं म्हणजे हाय तोपर्यंत आपल्याला पुरेल ती जाळ लावायला असं. तर असू द्या, बघा व्हिडिओ स्टॉप करा पाच मिनिटं बघा. चल, लसूण चिरलेला आहे, शेंगदाण्याचं कुठ तरी नशीब आईने हो का करून ठेवलं होतं, मग कुटाची काही म्हणजे गरज नाही. तरी उकळण ठोंबा असताना त्या सुद्धा कुठलं असतं, पण आमच्याकडे ती सध्या नाही. असं छोटं ग्लासात कुटतो आम्ही शेंगदाणं, पण तरी मी कुठं गेले ना तर घेऊन येईल. कशा पद्धतीचा खलबत्ता घ्यायचा, असा कुटायचा का ती तसला बदाम आकाराचा असतो आणि ती असं रगडायचा, दोन खलबत्ता असतात ना, कुठला चांगला ती मला सांगा कमेंट करून. मग आता आमच्या यात्रेत आलं तरी घेईल, आणि यात्रेत जरी समजा नाही आलं तरी परत कुठं गेल्यावर घेईल. आणि हा आपला मसाला, तेवढा एक चमचा मसाला लय झाला, तिखट होतं छान. आणि धूर एक लय लागते, अंगावरच येतोय सगळा धुराचा. मीठ टाकायचं, कोथिंबीर डेरी आली दुधाला आणि जायचंय ह्यांना. शेंगदाण्याचा कूट तुम्ही म्हणता काय काय टाकलं तर धूर लागतंय, त्याच्यामुळे अगोदर टाकून घेतलं. कोथिंबीर, लसूण, मीठ, मसाला, शेंगदाण्याचं कूट. आणि हे बघा असं झालं. आणि काय नाही ह्याच्यात आता ही वतायची शिजवलेली.
परत टाकले तर चालते. पळी आणावं लागेल त्याच्यासाठी टाकायला. आले मी घेऊन. चला, दिसते का पण धुरा धुरा ऊन आणि धुरामुळे एवढी ओळखू येत नाही, दिसत नाही. छान अशी भाजी झाली, उकळली. आता टाकायची भाकरी. भाकरी होय शुभ्रा, भाकरीचं साहित्य घेऊ घेऊन आलो आम्ही. हे ठेवून या घरात, धर तांब्या ठेवून ये. हा तांब्या ठेवून ये. इथे हे हातरले या म्हणलं ही व्हायला माती खालची लागते ना आमच्या आम्हाला चुलीला निवारा नाही. हे टॉवेल टाकायचं त्याच्या खाली. चला झाली छान अशी भाजी उकळवली आणि हे आता खाली उतरवून ठेवायची. ताट आणले त्याच्यावर झाकण, ही आणले ठेवायला, दुसरं काय नाही. कढई खाली माती कशी ठेवायची मला. लांब होतो बाळा, लांब हो. तवा तापायला एक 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 वार येते भाजी झाकण. हा झालं, आता भाकरी करायची शुभ्रा. ही लसूण येतात घरात ठेवून. हम्म धर शुभ्राला काम, दोन्ही हातान धर. सगळं सगळंच निकी, ही बी निकी. हा इधर घरात ठेवून यायचं, घरात जा. तिथं नाही, घरात आपल्या किचन मध्ये ठेव. तर मस्त अशा भाकरी लय दिवसात चुलीवर स्वयंपाक. स्वयंपाक म्हणजे त्या दिवशी पण आईने केलते चपात्या, मी आज लय दिवसात करते. छान अशा भाकऱ्या. थांबा एवढी भाकर थापू द्या मग दाखवू आम्ही.
Bye bye.
हा शुभ्राला लावा बाय बाय म्हणते शुभ्रा. चुलीवर जेवा म्हणा छानपैकी, चवदार लागतं चुलीवर. हम्म काय गुड मॉर्निंग म्हण की सगळ्यांना. गुड मॉर्निंग, नाईट नाही मॉर्निंग.
Morning.
हम्म करा पण थोड्या करा. हा लय दिवसातून चाललाय चुलीवला स्वयंपाक. होय शुभ्रा? शुभ्रा बसली लसूण सोलत. तिला लसूण ठेवू नये म्हणलं तर ती ही करत बसली. तवा तापतोय की लय भाजते पण, आणि चूल पण लय उंच आहे आमची, त्यामुळं अ छोटी पाहिजे चूल अशी एवढी एवढी. काय काय शुभ्रा, काय ग? वार सुटले हाय का जाय काय चालूच आहे, तिकडून दिसत नाही. असू द्या, करते छान अशा मस्तपैकी भाकरी आणि भाजी. रानात जायची आज, रानातली ड्युटी आहे आजच्या उद्याच्या दिवस, दोन दिवस, दोन तीन दिवस. आ ती पण एक लाकूड लावा. केलं का बंद? तर असू द्या, बाय सगळ्यांना. हम्म. भाकर भाकर फुगती या, फुटली आहे का नाही? चांगली झाली हो का? छान कशा वाटतात ते भाकरी, फुगत्यात फुटत्यात या, वारं लागतंय लय. तर असू द्या, कशा वाटतात भाकरी. आणि या छान असं जेवण करायला सकाळ सकाळचं आज मस्त रुटीन आहे. आबाळ पण आलंय, कधी ऊन लागतंय कधी आबाळ येतंय. अ झालं, चला काढा भाकर. नको पीठ, बाय बाय कर सगळ्यांना. आता पीठ नाही, थांब, भाकर टाकल्या तव्यात सरते. तर असू द्या, बाय सगळ्यांना आणि या छान असं जेवण करायला.